नमस्कार मित्रांनो, सो आज आपण आलो आपली कोकणातली तिसरी jatra अटेंड करायला. आणि आजच्या ज्या जात्रेचं वैशिष्ट्य आहे की माझ्या आईकडचं म्हणजे माझ्या आईच्या माहेरची कुलस्वामिनी आहे. सो आता आपण आलो nemale इथे, जाऊया आणि मस्त जत्रेचा अनुभव घेऊ.
सो मित्रांनो, nemale हे जे गाव आहे, ह्या गावाचे जे कुलदैवत आहे श्री कलेश्वर व मलेश्वर महादेव यांची जी मित्रांनो इतिहास आहे किंवा एकंदरीत जी दंतकथा आहे मित्रांनो, ही खरंच खूप रोमांचक व सही आहे. ते असं आहे की मित्रांनो, हे जे देऊळ आहे श्री कलेश्वर व मलेश्वर महादेवाचं मित्रांनो, हे गावात नसून तर गावाच्या थोडंसं बाहेर एका डोंगरावरती आहे. आणि मित्रांनो, आपल्याला जर या मंदिरात या देवांना भेट द्यायला जायची असेल तर त्याच्या आधी आठ दिवस आधीपासून आपला कार्यक्रम सुरू होतो. म्हणजे ह्या देवळामध्ये आपण सहजासहजी असं उठून जाऊन सकाळी आंघोळ वगैरे करून जाऊ नाही शकत. इथे देवाकडनं आपल्याला काटेकोरप्रमाणे कायदे व काही नियम ठेवून दिलेले आहेत. त्यातनं प्रामुख्य म्हणजे इथे आपण आठ दिवस आधी चिकन, मटन, नॉनव्हेज नाही खाऊ शकत व इतरही काही खाद्यपदार्थ आहेत ज्याला बंदी आहे. आणि तेवढंच नाही, त्याच्या व्यतिरिक्त पण एक म्हणतात ना, दिवसाचा काही कार्यक्रम असतो, तो कार्यक्रम केल्यानंतरच सलग आठ दिवस ती विधभात पाळल्यानंतरच आपण देवळामध्ये जाऊ शकतो. मधल्या काळामध्ये असे अनेकही उदाहरण इथे आपल्याला गावकऱ्यांकडनं कळायला भेटते की ज्या लोकांनी आगाऊपणा केला व डायरेक्ट मंदिरामध्ये जायचा प्रयत्न केला आणि विश्वास माना खरंच त्यांना मंदिरात जाता नाही आलं. त्याचं अनेकोअनेक कारणं आहेत, म्हणजे त्यांना चकवा बसला किंवा अनेक काही कारणं असतील, पण ते मंदिरात जाऊ नाही शकले. सो तळ कोकणातलं मित्रांनो हे एक जागृत देवस्थान म्हणून नेमळेचं कलेश्वर व मलेश्वर महादेव म्हणून ओळखले जातात. सो मित्रांनो, आता दर्शनासाठी थोडीशी रांग आहे, सो तोपर्यंत थोडा वेळ jatra अनुभवूया मस्त आणि मग आपण दर्शनाला जाऊया.
नमस्कार मित्रांनो, सध्या कोकणाच्या जात्रामध्ये एक वेगळाच ट्रेंड आपल्याला बघायला भेटतो. एरवी आता माझ्या आई बाप्पांच्या वेळेला किंवा त्याच्या आधी जेव्हा मी यायचो तेव्हा कोकणातलं जे आपलं खाद्यपदार्थ सगळ्यात ओळखीचं होतं ते होतं म्हणजे आपलं कांदा भजी. कांदा भजी ही कोकणातल्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येक बोलतात ना प्रत्येक माणसाची आवडती एक पदार्थ होता, खाद्यपदार्थ. पण आता इथे जत्रेमध्ये जर तुम्ही बघितलं तर कांदा भजीचा आपल्याला एकच स्टॉल दिसतोय मागे. आणि जे आता मेन रोडवर सगळे स्टॉल आहेत हे सगळे स्टॉल आता गेलेले आहेत मंचुरियन आणि चायनीजवाल्यांसाठी. सो हा एक बदलत्या काळावरचा बदलता ट्रेंड आपल्याला कोकणामध्ये सध्या आता बघायला भेटत आहे की आता कांदा भजी आणि माझ्या मागे एका कोपऱ्यात राहिलेली आहे. आणि जो आता मेन रोडचा म्हणजे मेन बोलतात तो स्पॉटलाइट आहे तो सध्या आता घेतला आहे मंचुरियन आणि आणि चायनीजचे आयटम. तर तुम्हाला आता दाखवतो इथे मंचुरियन आणि चायनीजचे किती स्टॉल्स आहेत.
सो मित्रांनो, इथे जवळजवळ चायनीजच्या सहा ते सात गाड्या आहेत मंचुरियनच्या आणि भजीपावचं फक्त एकच स्टॉल आहे. सो हा आहे बदलता ट्रेंड आणि फक्त ट्रेंडच नाही मित्रांनो, चायनीजचा आयटम आपला आधुनिक होत आहे. म्हणजे बोलतात ना, इथे आता बघा मशिनरी नवीन नवीन यूज होत आहे.
सो मित्रांनो, इथे आता गर्दी थोडीशी ओसरली आहे. सो आता पटकन आतमध्ये जाऊ आणि आईचे दर्शन घेऊ आणि त्यानंतर शेवटी आपण जाऊ शिवाजी महाराजांचे दर्शन घ्यायला.
या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।
सो मित्रांनो, आपले दर्शन छानपैकी झालेले आहेत. पालखी तर रात्री एक वाजता निघणार आहे, तोपर्यंत थांबायचा माझा काही प्लॅन नाही आहे. सो जाता जाता आपण महाराजांना कुर्निसात करू आणि महाराजांसमोर नतमस्तक होऊन जाऊ.